नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर गाऊनचा वापर करून आज मी एक अशी भन्नाट आयडिया तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथे घेतले म्हणजे मी जुनाच घेतलेला आहे गाऊन. तुम्ही गाऊनच्या ऐवजी साधा पिसाचं पण बनवू शकता. तर बघा, इथे मी घेतले म्हणजे आता इथे कट केलेलं आहे अंदाजाच. मी असं आपलं वरची जे बॉडी असते ती असा फोल्ड केलेला आहे आणि आता इथे मी कट करून घेणार आहे. आणि कट करून घेतल्यानंतर तर बघा, कट करून घेतलेली आहे. आता खालच्या साईडला तुम्हाला सरळ कराय सरळ कट करून घ्यायचं असेल तर सरळ करून घेऊ शकता. मी सरळ नाही, असंच ठेवणार आहे. आणि इथे मी घेतलेला आहे गोणी, म्हणजे तांदळाचा जे पोतं असतं ते घेतलेलं आहे मी. तर तितक्याच मापाचं मी हे पोतं पण म्हणजे गोणी पण कट करून घेणार आहे तितक्याच मापाचा. असं ते वर त्यावरती आपण जे कट केलेला आहे गाऊनचा कपडा तो त्यावरती ठेवून मी बरोबर असं व्यवस्थित जितकं पाहिजे तितकं मी कट करून घेणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, जितकं पाहिजे तितकं मी गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता तर त्यामध्ये आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्यवस्थित सगळीकडून असं बरोबर ठेवून घ्यायचं आहे आपल्याला मध्ये व्यवस्थित. आणि बघा, जो थोडासा जास्त झालेला आहे तो आपण इथे कट करून घेऊयात गोणी. आणि बघा, अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे आपल्याला. वरचा आणि खालचा असा फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे खालच्या साईडने आणि वरतून पण आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही अर्धा अर्धा इंचानी आतमधून कपडा दुमडायचा आहे आणि वरतून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, आता इथे मी शिलाई करून घेतलेली आहे.
सगळीकडून म्हणजे सगळ्या चारी बाजूकडून मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला बघा असं त्रिकोणी जो छोट्या साईज कमी साईजचा आहे तिकडून आपल्याला असं त्रिकोणी फोल्ड करून घ्यायचं आहे अशा अशा पद्धतीने. तुम्ही माप टाकून पण फोल्ड करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्हाला माप पण दाखवते. हे बघा सात, असा सात आणि असा सात असं त्रिकोणी येईल. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक इंचाचा मध्ये गॅप ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करते वेळेस हलू नये म्हणून आपण इथे म्हणजे खालतीवरती होऊ नये म्हणून इथे आपण पिन लावून घेऊयात आणि मग नंतर शिलाई करून घेऊयात. तर पिन करून झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे एक इंच अशा पद्धतीने आपल्याला इथून शिलाई करून घ्यायची आहे. मी बघा व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने दा शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा आता मी शिलाई करून दाखवते. एक इंच दीड इंच गॅप असावा अशा पद्धतीने तुम्ही शिलाई करून घेऊ शकता. तर आपल्याला ही रोज वापरण्यासाठी ही वस्तू आपण बनवणार आहोत बनवत आहोत मैत्रिणींनो, तर खूप उपयोगाला येणार आहे ही ही भन्नाट आयडिया आपल्याला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्या साईडने पण मी शिलाई करून घेते आणि जे पिन आहेत ते काढून घेते. आणि आता आपल्याला इथे जो उरलेला जो कपडा होता तो त्यामध्ये मी बंद कट करून घेतलेले आहेत. तर मी दाखवते बंदासाठी किती घेतलेला आहे कपडा. तर याचं माप दाखवते. तर तीन इंच घेतलेला आहे आणि लांबीला खूप जास्त घेतलेला आहे, एकदम दीड मीटरपेक्षा जास्त घेतलेला आहे मी बंद शिवण्यासाठी. तर मी हे बनवत आहे मैत्रिणींनो किचन. आपण जे बेसिंगला जे भांडे घासतो तेव्हा आपल्या असं पोटावरती असं खूप ओलं होतं पाण्याने, ते दिवसभर मग आपल्या कस दिवसभर ओलं राहतं मग अंगावरती, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं ते मी हे किचन म्हणजे भांडे बेसिंगला भांडे घासण्यासाठी हे बनवलेलं आहे. हे घालून आपण भांडे बेसिंगला घासू शकतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
तर तुम्हाला पूर्ण बंद झाल्यानंतर दाखवते. हे बघा, आपलं बंद इथे शिवून झालेलं आहे. तर पूर्ण एक दोन मीटरपेक्षा हे बघा दोन मीटर असेलच सहज इतका आपण बंद तयार केलेला आहे. तर तो बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघा इथे पी मी पिन लावलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गळ्याच्या साईडनी साईड करून खालती आपल्याला अशा बंद टाकून घ्यायचा आहे. तर बंद टाकून झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने मी बंद जो आहे तो टाकून घेतलेला आहे. तर हा मी बघा घालून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने. तर बेसिंगला जे भांडे घासतो आपण तेव्हा खूप भिजतं असं पोटावरती, त्याच्यामुळे आपण इथे याच्यामध्ये पोतं जे वापरलेलं आहे ते आपल्याला ओलं होणार नाही त्याच्यामुळे. आणि अशा पद्धतीने घालायचं आणि थोडंसं ओढलं की ते व्यवस्थित बसतं. आणि पाठीमागे असे बंधाने बंद बांधून घ्यायचं आणि बेसिंगला भांडी घासून घ्यायची, कारण अजिबात आपला गाऊन किंवा आपले कपडे अजिबात भिजणार नाहीत. अशा पद्धतीने खास मी यासाठीच हे बनवलेलं आहे, मी वापरण्यासाठी खूप आणि वॉशेबल पण आहे, खूप छान पद्धतीने पटकन वाळतं पण आणि आतमधले आपले कपडे अजिबात भिजत नाहीत, त्यासाठी मी बनवलेलं आहे. तर खूप यूजफुल आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा वे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन आणखीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.